रामकृष्ण हरी मंडळी, उद्या आहे गुरुप्रतिपदा. या दिवशी उपाय सेवा बघणार आहोत, मात्र त्याआधी थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. ज्या प्रकारे सर्वांना माहीत आहे की नरसिंह सरस्वती किंवा दत्तात्रयांचे दुसरे अवतार आणि श्री वल्लभांचे उत्तराधिकारी मानले जातात. त्यांनी माघ कृष्ण प्रतिपदेला त्यांचे अवतार कार्य पूर्ण केले, म्हणून या तिथीला गुरुप्रतिपदा म्हणतात. विमल पादुका व्यतिरिक्त इतर दोन पादुकांची नावे श्री गुरुचरित्रात आढळतात. नरसिंह सरस्वती महाराजांनी औदुंबर येथे त्यांच्या धार्मिक विधीमध्ये एक चातुर्मास साजरा केला. त्या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत. पण श्री गुरुचरित्रात हे नाव उल्लेखलेले नाही. विमल म्हणजे अतिशय शुद्ध. तर बघा, महाराष्ट्रातील दत्त संप्रदाय नरसिंह सरस्वतींच्या अवतारापासून उद्भवला असे मानले जाते. नरसिंह सरस्वती यांनी शिव, विष्णू, देवी, गणेश आणि नरसिंह यांच्या उपासनेचा उपदेश केला. त्यांच्यामुळेच महाराष्ट्रात दत्तपूजा लोकप्रिय झाली. त्यांच्या निवासस्थानामुळे औदुंबर, नरसोबाची वाडी, गंगापूर ही गावे दत्त संप्रदायाची तीर्थक्षेत्रे बनली. ज्या काळात महाराष्ट्राचा प्रवास अंधारात सुरू झाला होता, त्या काळात नरसिंह सरस्वती यांचे जीवनकार्य एका उज्ज्वल मार्गदर्शक प्रकाशासारखे फायदेशीर ठरले. महाराष्ट्राच्या भूमीवर भक्ती आणि मोक्षाचा मार्ग दाखवणारा हा महापुरुष मराठी संस्कृतीच्या इतिहासात युगपुरुष म्हणून नेहमीच राहील. आज हा खास दिवस महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, नरसिंह सरस्वतींचा म्हणजेच गुरुप्रतिपदा. तर आता आपण याची सेवा उपासना उद्या उपाय काय करायचा ते बघणार आहोत. तर उद्या तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून वगैरे एका चांगल्या पाटावरती पिवळ्या रंगाचं कापड टाका, त्यावरती ठेवा. तुम्ही जर एखादं पारायण करू शकला दत्तगुरूंचं तर ते करा, नाही काही जमलं तर दत्तबावन्नीचं पठण करा. आता तुम्हाला उपाय सांगणार आहे जो की इच्छा प्राप्तीसाठी आहे. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असली तर दत्तगुरू ती इच्छा नक्की पूर्ण करतील. उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, मात्र संध्याकाळच्या आतच करायचा आहे. तुम्हाला हा उपाय औदुंबर वृक्षाखाली जाऊनच करायचा आहे, घरी करता येणार नाही. आता वृक्षाखाली जाताना उपाय करायला जातोय असं कुणालाही सांगायचं नाही आहे. जाताना तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा बनवून घरून घेऊन जायचा आहे. मातीची पणती नेली तरी चालेल, कापसाची वात त्यामध्ये टाकायची. आता एका तांब्याच्या तांब्यामध्ये शुद्ध जल म्हणजेच पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तिसरी वस्तू अशी की तुम्हाला थोडीशी साखर घेऊन जायची आहे की जी मुंग्यांना खायला घालायची आहे. आणि चौथी गोष्ट अशी की तुम्हाला कच्चं गाईचं दूध हळद मिक्स केलेलं घेऊन जायचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. सगळ्यात आधी तिथे तुम्हाला बसायचं आहे, दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, म्हणजे दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा जमिनीवर ठेवायचा नाही, थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षता ठेवून त्यावरती दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि नंतर तुम्ही जे पाणी नेलं आहे ते औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्हाला हे पाणी अर्पण केल्यानंतर कच्चं गाईचं दूध हळद मिक्स केलं तर ते देखील तिथे अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता फुलं औदुंबराला अर्पण करायचं आहे. धूप दीप दीप आधीच लावला आहे, धूप दाखवायचा आहे. नंतर तुमची इच्छा सांगायची आहे आणि अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत औदुंबर वृक्षाला. तुमची इच्छा बोलायची, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणत त्यानंतर आपली इच्छा सांगून अशा अकरा प्रदक्षिणाला तुम्हाला अमदु औदुंबर वृक्षाला मारायचे आहेत. जी साखर नेली होती ते तिथे मुंग्यांना खायला टाकायची आहे, कारण वृक्ष त्या वृक्षाखाली मुंग्या भरपूर असतात. तर हा उपाय करून झाल्यानंतर मनाभावापासून नमस्कार करायचा आहे, श्रद्धा ठेवायची आहे आणि तुम्ही सरळ आपल्या घरी येऊन यायचं आहे. वाटेत कुठेही थांबायचं नाही. कुठलाही उपाय करायला जात असताना जातानाही कुणाशी बोलायचं नाही, येतानाही कुणाशी बोलायचं नाही. मनामध्ये भाव श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, हा असा अगदी साधा सोपा उपाय आहे की जो तुम्ही करून बघा. दत्त महाराज तुमच्या मनातली इच्छा नक्की पूर्ण करतील. मात्र फक्त उपायच करायचा नाही, तर दत्तगुरूंची जी काही सेवा तुम्हाला जमेल ती तुम्ही आवर्जून करा. नाही तुम्हाला जमलं तर निदान तुम्ही यूट्यूबवर लावून ते मनाभावापासनं श्रवण तरी करा. बघा, शेवटी भाव महत्त्वाचा असतो आणि श्रद्धा ठेवली तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.